नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूर मध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. तालुका कृषी अधिकाऱ्यांची नैसर्गिक शेती प्रकल्पाला भेट. लाखांदूर तालुक्यातील पिंपळगाव येथे डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन सन दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत स्थापित असलेल्या नैसर्गिक शेती प्रकल्पाला तालुका कृषी अधिकारी ए के शहारे यांनी चार जुलै रोजी भेट दिली. या भेटीदरम्यान नैसर्गिक शेती करण्यामागचा उद्देश व अझोला प्रात्यक्षिक बाबत लाखांदूर तालुका कृषी अधिकारी ए के शहारे यांनी मार्गदर्शन केले. महिला शेतकऱ्यांना अझोला ही पाण्यावर तरंगणारी एक वनस्पती असून तिचा भात शेतीत हिरवळीचे खत म्हणून वापर केला जातो. हवेतील नत्र स्थिर करून पिकास उपलब्ध करून देतो. तसेच दुधाळ जनावरांसाठी पौष्टिक असून खाद्यामध्ये दिल्यास दुधाचे प्रमाण व फॅट तसेच रोगप्रतिकार शक्ती वाढते, अशी महत्त्वपूर्ण माहिती महिला शेतकऱ्यांच्या लक्षात आणून दिली. तसेच शेतकऱ्यांनी अझोलाचे उत्पादन घेणे फायद्याचे आहे. गटातील सर्वांनी अझोला उत्पादन घ्यावे आणि दशपर्णी अर्क तयार करून धानाच्या नर्सरीपासून कीड रोग नियंत्रणासाठी वापर करावा असा सल्ला दिला. यावेळी लाखांदूर तालुका कृषी अधिकारी ए के शहारे यांच्यासह कृषी पर्यवेक्षक रामटेके, सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक अनिल जवंजार, तंत्र सहाय्यक जितेंद्र नागरिक, कृषी सखी योगिता कापगते व बचत गटातील महिला प्रामुख्याने उपस्थित होते.